भगवान बिरसा मुंडा कोण होते? हे भगवान बिरसा मुंडा भलेही जन्म लहान पण कार्य महान अशा शब्दात जर एखाद्याचे वर्णन करायचे ठरले तर ते भगवान बिरसा मुंडा.
तर गुड मॉर्निंग मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आता झोपेतून उठलो आहे मी डायरेक्ट, कारण पाणी आलं आहे, आपल्याला टँकर भरायचं आहे आणि नांगर जोडलं होतं ना आपण ट्रॅक्टरला. आणि आता सकाळ सकाळी आपल्याला हे उपनेर घेऊन जायचं आहे, त्यासाठी मी आता झोपेतूनच उठलो आहे. आता नांगर सोडून उपनेर जोडायचं आहे आणि आपल्याला टँकर पण रिकामं झालं, हे मामांचं आहे आणि आपलं पण टँकर इकडे रिकामं झालं आहे ना, हे बघा ते पण भरायचं आहे. आता तयारीला लागूया, चला. हे बघा पाणी आलं आता इथं, मामा भरतंय त्यांचं टँकर. मंडळी मी आता निघालेलो आहे उपनेरवरती जायचं आहे आपल्याला भातमळणीसाठी आणि हा बघा रस्ता आपल्याला डायरेक्ट नदी क्रॉस करायला लागते. तर आता मी चाललोय तिथं आणि बघूया, तसाच अवतार आहे माझा. तर मंडळी ट्रॅक्टर लावून दिलेलं आहे आणि विषय असा झाला का मला माहित नव्हतं एवढं सकाळ सकाळी भात काढायला येणार आहे, त्याच्यामुळं मी तसंच झोपेतून उठलो आणि आंघोळ केली नाही, हातपाय धुतले, तोंड हातपाय धुतले आणि तसं झालो. आणि हे झालं का पहिले घरी जातो, आंघोळ करतो, मग परत दुसऱ्या ठिकाणी जायचं आहे, पण जाताना घरूनच जायचं आहे, जाताना मग आंघोळ करून जाणार आहे मस्त की फ्रेश होऊन. आणि इकडं चालू आहे त्यांचं भात काढायचं काम. अजून त्यांचं 2-3 ठिकाणी आहे, म्हणजे एक ठिकाणी वरी आहे, परत दुसऱ्या ठिकाणी भात आहे. आणि त्यांना लांब पडत होतं ना म्हणून त्यांनी एका ठिकाणी ठेवलं नाही. तर आता त्यांचं काढून झाल्यावर मग जाऊया आपण आता. मंडळी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भव्य व्हॉलीबॉल स्पर्धा आपल्या खिरकडे या ठिकाणी आयोजित करण्यात आल्या होत्या. अनेक ठिकाणाहून आपले वेगवेगळे संघ आले होते, सगळ्यांनी सहभाग घेतला होता. आणि आता आपल्याला कार्यक्रमाला सुरुवात करायची आहे, तर चला आता सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा आयोजित करण्यात आले होते, त्यासाठी ट्रॉफी आणून ठेवलेली आणि धीरजने आपल्याला बोलवले, तर चला त्याचा बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी. मंडळी आज आपल्या धीरज भाऊंचा बर्थडे आहे, सेलिब्रेशन करण्यासाठी सगळे मंडळी एकत्र आलेले आहे. बघा आता एकदम इकडं सगळे फोकसमध्ये आहे. मर्क्युरी लावायला पाहिजे होती भाईनी इथं. तर आता आपल्याला केक कट करायचा आहे, इथं बाकीचे शेकोटी घेऊन राहिले आता मस्तपैकी. हा बघा इथं केक आणलेला आहे भाईनी, पिकअप लावून दिली आता त्याच्यावरती. बघा ये देखो, ए तू क्या बडबड कर रहा है. हे बघा इथं आता केक मस्त कट करायचं आहे आणि आपल्याला पुढं व्हॉलीबॉल ग्राउंड वरती पण जायचंय. ए अशोक भाऊ आहे तिथं, ए मैंने तो देखा ही नहीं था, खतरनाक. तो मंडळी देख सकते हो केक अपना खतरनाक है, अभी सेलिब्रेट करना है. देखो धीरज भाऊ happy birthday, happy birthday pickup lover. चला आता केक कट करणार आहे. Happy birthday to you, happy birthday dear Dheeraj, happy birthday to you.
ती जयंती, या जयंतीनिमित्त प्रतिवर्षी आपण या गावामध्ये व्हॉलीबॉलच्या स्पर्धा भरवत असतो आणि बिरसा मुंडाचा जन्मदिवस याच निमित्ताने सांस्कृतिक कार्यक्रमाचं देखील आयोजन केलेलं आहे. मागील वर्षी झालेलं होतं, छोटेखानी झाला, पण या वर्षी चांगली तयारी केलेली आहे. सर्व लहान विद्यार्थी, सहभागी घेणारे सर्व कलाकार, सर्वांना एक सूचना राहील की जे आपले गाणं आहेत तर त्यांचाही आमच्या खिरकड्याच्या वतीने सन्मान. आणि अतिथींना विनंती असेल की आपण आपल्या सांस्कृतिक कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. या ठिकाणी खुर्च्यांचं आयोजन करायचं.
चालला, सर्वांना आधी जन्मला तरी मागे कसा राहिला. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष व इथे जमलेल्या माझ्या सर्व गावकरी मित्रमंडळ, तुम्हा सर्वांना धन्यवाद. आज भगवान बिरसा मुंडा यांची जयंती. भगवान बिरसा मुंडा कोण होते हे भगवान बिरसा मुंडा? भलेही जन्म लहान पण कार्य महान अशा शब्दात जर एखाद्याचे वर्णन करायचे ठरले तर ते भगवान बिरसा मुंडा. वय वर्ष फक्त 25, वय वर्ष फक्त 25, पण अवघ्या पुढच्या 25 वर्षात जो असंख्यांचा भगवान झाला, जननायक, महानायक अशा अनेक नामवीर गौरवांनी जो गौरवला गेला ते भगवान बिरसा मुंडा. वय वर्ष फक्त 25, पण भारतामध्ये ज्याचं अभिमानाने चित्र लावलं गेलं ते भगवान बिरसा मुंडा.
वय वर्ष फक्त 25, पण जेव्हा झारखंड हे राज्य वेगळं करायचं ठरवलं तेव्हा झारखंड या राज्याने स्वतःच्या स्थापनेचा दिवस ठरविला. तो दिवस 15 नोव्हेंबर 1875 रोजी झारखंड हे राज्य वेगळं केलं. त्यावेळी त्या राज्याचा जन्मदिवस ठरविला, तो दिवस 15 नोव्हेंबर, तो भगवान बिरसा मुंडा यांचा जन्मदिवस. हे सर्व कार्य कर्तृत्वानं निर्माण होतं, नेतृत्वानं ते उदयाला येतं. भगवान बिरसा मुंडा यांचा जन्म 15 नोव्हेंबर 1875 रोजी झारखंड राज्यातील रांची जिल्ह्यातील उलिहातू या गावामध्ये झाला. त्यांच्या वडिलांचे नाव सुगाना मुंडे, आईचे नाव कसबे सुकाने. गृहस्थ पवाल्याला जन्माला आला म्हणून त्याचं नाव बिरसा असं ठेवण्यात आलं. बिरसा मुंडा हे आदिवासी समाजाचे एक महान योद्धा होते. अखेर त्यांना तुरुंगामध्ये मरण आले. मित्रांनो, आज आपण ज्या स्वतंत्र भारतामध्ये जो मोकळा श्वास घेत आहोत ते स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक अनेक क्रांतीवीरांनी आपले सर्वस्व अर्पण केले आहे. आपण मोबाईलला, इंस्टाग्रामला स्टोरी ठेवतो, पण आपण आदिवासी समाजाबद्दल मनामध्ये आदर ठेवला पाहिजे. आदिवासी समाज हा फक्त इंस्टाग्रामला स्टोरी ठेवून हे होत नाही, तर तो बदलतो आपल्यासारख्या तरुणांच्या कृतीमुळे. जर आज आपण एक आदिवासी समाज वाचवला तर तो समाज उद्या आपल्याला जगायला शिकवेल. आदिवासी समाज हे फक्त भूतकाळाचे अवशेष नाही, तर ते आपल्या भविष्याचे बीज आहे. धन्यवाद.
तर मंडळी, आता सुरुवात झालेली आहे आपल्या भव्य व्हॉलीबॉल स्पर्धेची. तर आता टॉस उडवणार आहे, बघूया कोण टॉस जिंकतंय ते. आणि आपले मॅच आहेत ना ते सकाळपर्यंत म्हणजे पहाटेपर्यंत असतात, कारण भरपूर संघ आलेले असतात. आणि आता वाजलेले आहेत आपले 10 ते 10:30चा टाईम झालेला आहे. आणि हे नाशिकवरून टीम आलेले आहेत बाकीचे, आणि अनेक गावावरून आलेले आहेत टीम. तर टॉस झालेला आहे पाडून, आता बघूया. आता चलो. तर मंडळी, रात्रभर अनेक मॅचेस झाल्या आणि फायनलला टीम पोहोचलेली आहे ती खिरकडे आणि आपली नाशिक. आणि फायनल कोणी जिंकले असेल तर तुम्हाला माहीतच आहे, खिरकडे या टीमने जिंकलेली आहे. तर खूप छान असे खेळाडू आहेत खिरकडे टीममध्ये. तर चला तर मंडळी, कसा वाटला आजचा ब्लॉग तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आता भेटूया आपण पुढील ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय.